लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
अगे आई, गाडीची चावी कुठे आहे माझ्या?
अरे बाहेर टीव्ही जवळच आहे.
अगं नाही आय, आत्ताच बघितलं तिथं नाही चावी. तुला खोटं वाटतंय ना तर ये इथे बघ ये.
गाडीची चावी जर टीव्ही पाशी सापडली तर तुझं काय खरं नाही. चल दाखवते, चल. ही काय चावी? सगळे आंधळी झालाय सा, ठेवलेली वस्तू दिसत नाही तुम्हाला. हं.
आईला इथे समोरच चावी होती, मला कशी काय दिसली नाही? आईलाच कशी काय दिसली? शंभर टक्के आई काय तर जादू टोनाच करत्या, होयच की, नाही तर तिलाच कशी काय दिसतात वस्तू, आम्हाला काय दिसत नाही?
पाण्याची बाटली कुठे गेली? आत्ताच तर इथे ठेवलेली. थांब फोटो काढतो आता, म्हणजे आईला पुरावा दाखवायला बरं.
नाही तर मला आणि म्हणेल समोर ठेवलेल्या वस्तू तुम्हाला दिसतच नाहीत. आता बाटली कुठे आहे ती शोधून दाखवते.
ए आय, अगं मगाशी मी पाण्याची बाटली तिथं भरून ठेवलेली, कुठे आहे ती बाटली?
अरे बाळा, बाटली टेबलवरच आहे.
ए आत्ताच टेबलवर बघून आलोय, बाटली तिथं नाहीये. तू ना मला बाटली हुडकून दाखव ये.
आता मी बाटली हुडकून दाखवली तर तू कुत्र्यासारखा मार खाणार. चल,
कुठं आहे बाटली?
ही काय तर बाटली आहे.
अगं मगच नव्हती इथं बाटली आहे, म्हणून मी प्रूफसाठी फोटो काढाय. हो अगं इथं नव्हतं कायच, बाटली कुठून आली?
तसंच असतंय ते.